महाराज खाटूश्याम बाबा यांचं पूजन करीत आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आदरणीय परमपूज्य जनार्दन हरिजी महाराज यांचं सुरुवातीला स्वागत व सन्मान करूया. मी चारुदत्त वानखेडे यांना विनंती करतो, त्यांनी परमपूज्य महामंडलेश्वर आचार्य श्री
उभा राहा ना, उभा राहा ना. अरे, यांना बाजूला कर ना.
सन्मान करावा.
फोटो घे, घे हात.
आपल्या सावदा पंचक्रोशीमध्ये अनेक क्रांतिकारक पावलं आदरणीय जनार्दन महाराज यांनी उचललेली आहेत. या परिसरातील नव्हे, संपूर्ण भारतातील जे हरिभक्त आहेत, जी सज्जन शक्ती आहे, यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून तुलसी अशा प्रकारचं भव्य संकुल आदरणीय जनार्दन हरिजी महाराज यांनी उभं केलेलं आहे.
दोघांचे घेतो.
एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. त्याचप्रमाणे भव्य अशी गोशाळा, त्याच पद्धतीनं या परिसरामध्ये जलक्रांती करणारा हा क्रांतिकारी संत अशी त्यांची ओळख आहे. परमपूज्य आदरणीय